शेतकऱ्याच्या वाघानो, <clears throat> तुमच्या सहकार्यामुळं आज आपल्या शिवकल्याण बहुउद्देशीय सेवा संस्थेचे 1000 सबस्क्रायबर त्याच्यावर पण आता होत आहेत आणि हे सर्व तुमच्या सहकार्यामुळे होत आहे. तर आपला शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून एवढाच उद्देश आहे की शेतकऱ्याच्या जीवनामध्ये कुठंतरी ज्योत पेटली पाहिजे. याचा उद्देश आपला असा नाही की यूट्यूबचे सबस्क्रायबर वाढवायचे, पैसे कमवायचे. हा उद्देश आपला कालही नव्हता, आजही नाही आणि येणाऱ्या काळात पण राहणार नाही. फक्त आपला संकल्प हाच आहे की बुवा शेतकऱ्यापाशी ज्या गोष्टी अवेलेबल होता त्या गोष्टीतून शेतीवरील खर्च कमीत कमी कसा करता येईल आणि उत्पन्नात एक भर आणि आपण स्वतः मार्केटिंग कशा पद्धतीने करू शकू. आपला माल आहे तो माल आपण स्वतः बाजारपेठेत कशा प्रकारे मार्केटिंगच्या माध्यमातून विक्री करू शकाल, यासाठी आपण वेगवेगळ्या तज्ज्ञाचं मार्गदर्शन घेऊन या मोहिमेमध्ये आपण उतरलेले आहोत. आणि आपण आपले गुरु स्वर्गीय राजीवभाई दीक्षित यांच्या संकल्पनेतला भारत बनवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं असंच तुमचं प्रेम आपल्यावर राहू द्या आणि खास करून शेतकऱ्याच्या वाघांना मी सांगू इच्छितो की नक्कीच शेती परवडते किंवा न परवडते या विषयावर तर आपलं आत्मचिंतन चालूच राहील, पण जे विकते ते पिकवण्याचा प्रयत्न करून आणि जे मार्केटमध्ये आपलाच माल घेऊन त्या मालाला सोन्याचा मुलामा लावून जे व्यापार करतात त्यांचं आपल्याला कुठंतरी अनुकरण करून आपल्याला स्वतः मैदानात उतरावं लागेल आणि तीच आपली इथून पुढे तयारी राहील आणि हाच शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा उद्देश राहील. आणि आपल्या कर्जदार गांडूळ खत प्रकल्पाच्या माध्यमातून आपण नेहमीच मार्गदर्शन आता करणार आहोत. आणि आपले जे 1000 सबस्क्रायबरवर झाले त्याबद्दल मी आपला सर्वांचा ऋणी आहे आणि येथून पुढे पण आपण असंच सहकार्य राहू द्या. आपल्याला नवनवीन माहिती नक्कीच चॅनलच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि शेवटच्या टोकापर्यंत तुम्हाला या तोट्यात जाणाऱ्या शेतीच्या विळख्यातून बाहेर काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तरी आपल्या चॅनलवर नवीन कोणी पाहत असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. जय जवान, जय किसान.